शापित राजहंस. कोकणातील महाडजवळील अंबेदसारख्या चिमुकल्या खेडेगावात जन्मलेल्या मुलाचं नाव अब्दुल ठेवलं. लहानपणापासून हुशार असलेला हा मुलगा पुढं खूप मोठा माणूस होणार याची चुणूक वडिलांना लवकरच उमगली. त्यांनी पोटाला चिमटा देत त्याला शिक्षणासाठी प्रवृत्त केलं. हा तरुण बॅरिस्टर पदवी घ्यायला लंडन इथं गेला. तिथं भारतीयांच्याबद्दल अनुद्गार काढणाऱ्या तत्कालीन पंतप्रधान विन्स्टन चर्चिलवर भर सभेत खुर्ची भिरकवणारा, तिथंच माफी मागण्यास भाग पाडणारा असा अब्दुल रहमान अंतुले पुढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. जगातील पहिली शेतकरी कर्जमाफी देणारा, कापूस एकाधिकार योजना सुरू ठेवणारा, आपला जिवलग मित्र संजय गांधी यांच्या अपघाती निधनानंतर केवळ 15 दिवसात त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ संजय गांधी निराधार योजना सुरू करणारा, पहिला बेरोजगार भत्ता सुरू करणारा, पोलिसांचा गणवेश हाफ पॅन्टवरून फुल पॅन्ट करणारा, नागपूर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करणारा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारणारा, त्यांची आठवण म्हणून राजधानीचे ठिकाण स्मृती जागवल्या जाव्यात रायगड हा नवीन जिल्हा निर्माण करणारा, कोकणातील विद्यार्थ्यांची सोय व्हावी म्हणून शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय स्थापन करणारा, छत्रपती शिवाजीराजे यांची भवानी तलवार लंडनहून परत आणण्यासाठी पाठपुरावा करणारा, नवी मुंबईतील प्रारूप आराखडा तयार करणारा. आजची नवी मुंबईतील जी काही सुधारणा दिसतीये ना, त्याचे पूर्णपणे श्रेय बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांचेच. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांशी जवळीक साधून शेती तसंच शेतकरी विषयक प्रश्नांवर जागरूक असणारा, महाजन रिपोर्ट अनकवर्ड नावाचे पुस्तक लिहून महाराष्ट्र कर्नाटक सीमा विवाद चिरफाड करणारा, आजही त्यांचे पुस्तक बेळगाव सीमा प्रश्न बाबतीत कोर्टातील लवादाच्या वेळी संदर्भ ग्रंथ म्हणून वापरलं जातं असा हा अवलिया महाराष्ट्रातील तत्कालीन सरंजामी सहकारी लॉबीच्या घाणेरड्या राजकारणाचा बळी ठरला. का तर तो धर्मानं मुसलमान होता म्हणून. या सरंजामी सहकारी लॉबीनं दोन ब्राह्मण मुख्यमंत्री मात्र पूर्ण वेळ उरावर बसून घेतले हे विशेष. खोट्या प्रतिभा प्रतिष्ठान सिमेंट घोटाळ्यात यांना अडकवून एका उमद्या मुस्लिम समाजातील नेतृत्वाची कारकीर्द संपवली गेली. त्यावेळी सगळे विरोधात असताना केवळ स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मात्र अंतुले साहेबांच्या शेवटपर्यंत पाठीशी उभे होते. हे मात्र विशेष नमूद करण्यासारखी बाब. आज त्यांचा जयंती दिवस. त्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन. येणाऱ्या भावी मराठी मुस्लिम पिढ्यांना आपल्यातील एक सामान्य मराठी मुस्लिम माणूस एकेकाळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता हे कदाचित आठवणार देखील नाही. सूरज हूं जिंदगी की रमक छोड़ जाऊंगा, मैं डूब भी गया तो शफक छोड़ जाऊंगा.